विदर्भामध्ये उद्यापासून पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलाय. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालाय, त्यामुळे पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढणार आहे. Nagpur, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये 17 जुलैपर्यंत पावसाच्या 20% किंवा त्याहीपेक्षा जास्त तूट आहे. मात्र आता पावसाचा जोर वाढणार असल्याचं सांगण्यात आलंय. तर नागपूर प्रादेशिक हवामान विभागातले तज्ज्ञ प्रवीण कुमार यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
पुढील काही दिवसांमध्ये पावसाचा अंदाज विदर्भात कसा राहील, खास करून पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अजूनही अपेक्षित एवढा पाऊस झालेला नाही. आपल्यासोबत प्रवीण कुमार सर आहेत हवामान विभागाचे. सर, पावसाचा काय अंदाज पुढील काही दिवसांमध्ये?
जैसा कि मैं बताना चाहूँगा कि आगे आने वाले दिनों में खासकर 19th को बंगाल की खाड़ी में, बे ऑफ बंगाल में, west central and north west Bay of Bengal है, वहाँ पे एक लो प्रेशर एरिया बनना शुरू हो रहा है। तो उसके इफेक्ट से हम देखेंगे कि पूर्वी विदर्भ के जिलों में एक अच्छी खासी बारिश देखने को मिलेगी और वो सिस्टम जैसे इंटेंसिफाई होती है और लैंड की तरफ मूव करेगी तो खासकर पूरे विदर्भ में हमें एक अच्छी बारिश देखने को मिलेगी। तो 19th onward से हम एक अनुमान लगा रहे हैं कि विदर्भ के जिलों में भारी से अति भारी बारिश शुरू हो सकती है।
यानी ये 19 को बन रहा है, तभी से ये पूरा प्रेडिक्शन रहेगा?
जनरली जैसा हमारा एक क्लाइमेटोलॉजिकल जो चीजें होती है वो बताते हैं हम कि जैसी जेनेसिस, जैसे हम जैसी ही सिस्टम का निर्माण बनना शुरू होता है तो हमारे अच्छे रेन मिलने शुरू हो जाते हैं। तो 19 से हम एक्सपेक्ट करेंगे 19th evening या 19 नाइट से एक अच्छी बारिश स्टार्ट हो सकती है।
तर Nagpur, भंडारा, गोंदियामध्ये अपेक्षित पाऊस झालेला नाही. 19% जास्ती तूट या संपूर्ण परिसरामध्ये आहे. पण 19 तारखेनंतर येणारा जो पाऊस आहे त्यामुळे ही तूट भरून निघण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे सगळ्यांचे लक्ष लागलं आहे ते 19 तारखेनंतर किती पाऊस येईल पूर्व विदर्भात खास करून. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नश्री सातपुतेसह अमर काणे, Nagpur.
Zee 24 taas.